कोण झाडाचे पालं सांगणार आहे तुम्ही असतं अमुकच करा आणि फलानं करा. पण मग आता ते ज्ञानेश्वर माझी ओवी बरं का अशी आहे, ते फार सुंदर ओवी होती. ती ओवी अशी आहे ना, आता मूर्खाचे जिभे अक्षराचा अंबुका सुभे आणि तो ब्रह्मसभे न रिजसा. मग मूर्ख घेऊन म्हणून तर काय केलं पाहिजे? आपली भक्ती केली पाहिजे आपली. ते तो मूर्ख आहे ना, तो त्याचं पाठ नाही काय नाही, काय सुद्धा म्हणजे मूर्ख तो. आणि त्याच्या जे बरं आपले दोन शब्द पाठ आणि तो लागला जगाला उपदेश करायला. मग तो आणि त्याला जर ब्रह्मसभेमध्ये जर उभं केलं उपदेश करायला, तो काय सांगा त्याला, काय सांगू शकत नाही. मग त्याला ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, तर मूर्ख आहे तो. आता मूर्ख एवढं म्हणतो, कोणती दुसरे शब्द शिवीच नाही कोणते. ज्ञानेश्वर महाराज अर्जुनाने देवाने स्वरूप दाखवलं आणि अर्जुन ते बघा ना, पण अर्जुन देव काय अर्जुनाला काय म्हणले नाही काय तू, त्यांचं प्रेम तसं होतं. ते असे दोघांचं मोठं प्रेम होतं म्हणून देव का अर्जुनाला काय बोलले नाही. किती मोठी चूक झाली ते संन्यासी होणे तो चोरून नेल माझी भगिनी, पण स्वतःची बहीण अर्जुनाने चोरून नेली स्वतःची पाठकोळी घालून, तरी देवाच्या मनात काहीच झालं नाही. म्हणजे असं खूप मोठं प्रेम. तसं मग आता आम्हाला जर मूर्खच म्हणाल काय, आता आम्हाला तुम्हाला काय उपदेश करायचा, आम्ही तुम्ही एवढे तुम्ही तर तुमची थोरी बघायला गेलं तरी थोरी तुझी पाहता परी पाचशे ठाकर योग्यता, तरी तुमचे एवढे मोठेपणा, तुम्ही किती, तुमचा अधिकार किती मोठा आणि तुम्हाला आम्ही उपदेश करायचा, तरी थोडी तुझी पाहता तरी आमची तुमची योग्यता नसताना आम्हाला इथं बसवलं. ते महाराजांची कृपा आहे. महाराजांची आमची भेट झाली त्या काळामध्ये, डोंगरात आले त्या टायमाला भेट झाली. महाराजांचं म्हणजे ऐकून नाव होतो ते यायचे महाराज, पण म्हणायचे बाळू महाराज संत महात्मा बोलायचे, पण मी ऐकून होतो नुसतं महाराजांचं नाव. पण आले डोंगरात त्या महाराजांनी आमचं नाव भीमदास महाराज ठेवलेलं आमचं पाहिलं. ते मी शेतामध्ये काम करत होतो ना, महाराज आले गाडी घेऊन तिकडून, ते पथक पाहिले. मी जे काम करत होतो ना ते टिकाऊ वगैरे होत नाही, मग त्याचा फेकून दिला, अजून हातात धरलाच नाही. बरोबर मला लय दिवस झाले ते फेकून दिलं, अजून ते खाल्लं नाही कुठं टिकावून त्याचं फेकून दिलं. तसं मग साधूच्या संगतीने मग आपल्या गुरुकृपेसह वसरले ज्ञान, जो आपण गुरु करतो मग त्या गुरुशिवाय आपलं प्रपंच ज्ञान ओसरत नाही. तसं जे आमच्या घरी यायचं संत यायचं, वारकरी यायचे, आम्ही त्यांना जेव घालायचं. ते काय मला म्हणायचं, चला महाराज चला बाबा पंढरपूरला. मग मला ते लय काम आहे आमच्या पाठीमागं. माझ्या टायमाला सद्गुरू भेटले, मग मग त्याने मग आपलं माझं प्रपंच मनातलं सर्व विसरून गेलं. आणि तसंच गेलं तर माझं लय दिवस झाले त्याला अजून 40 वर्ष तसं माझं मार्ग अजून भारीच आहे अजून. तरी झडझड व्हायला नाही ग या भक्तीच्या वाटा लाग ज्या पावस मग साधूच्या संगतीने गेल्यानंतर आपलं सोनं होतं. तसं संत कसे का आगावरे फोडावं लागे, लोह मिळो का प्रसाद अंगे, काजे मिळते प्रसंगे सोनीचे होईल. मग आपण जीव ना, हा जीवाचे परी हे असं दिठे जावे झळके त्या पद्मकर माता फरके, तर जीवाचे परी तुके महेशसे. असे साधूच्या संगतीने महाराजांचं खूप मोठं प्रेम आमचं. महाराजांचं प्रेमाला म्हणजे अंत नाही. काय लोकांचा अंत असतो प्रेमाला, पण महाराजांच्या प्रेमाला काय होतं अंत नाही, पार नाही. असं ते महाराज खूप प्रेम करणारे. भिमदादा भिमदादा सारखं कुठे गेले त्यांना खूप हसायचे. जयाचे नाव तीर्थ राहावं, दर्शने प्रसिद्ध ठावं. महाराज भेट जरी झाले, महाराजांची भेट झाली मला. आणि भेट होऊन काय झालं, जवळे जोडे साधूची भेट होणं, नुसती भेट होणं उपयोग नाही त्याचा काय, नुसतं नाव ऐकून उपयोग नाही काय. पण अर्जुन पहिला नारद यायचा, अखंड यायचा, पुढे यायचा, अर्जुनाच्या घरी यायचा आणि ते भगवान स्वरूप सांगायचा. पण त्या टायमा अर्जुन बरोबरच बुद्धी होती, त्या टायमाला तो काय ओळखत नव्हता. पण आता अर्जुन म्हणतो मला तुझे मला काय झाले, तो तुझे नामाच्या मावडे अरे भेटे आणि जवळे जोडे. अर्जुनाला भेट झाली आणि जवळे जोडे. त्याच्या महाराजांना काय झालं, त्याची मला भेट झाली आणि अतिशय जवळ जोडे. मग साधू संघ सोबटा साधूच्या संगती माणसाचं जशी आता बे असतं ना, आचार्य महाराज म्हणतात बीज जवळाचे जवळ आहे ते शाखोपशाखी आहे तैसे मग करणे आहे भक्तांचे. तसं एक बी असतं, बेने काय केलं का पाण्याची संगत जोडी त्याला. मग ते बी होतं, पण त्याचं काय झालं, फुलं फळं आले, ते मोठं झाड झालं, ते फळं आपल्याला खायला मिळाले. कसं का त्याला पाणी संग झाले. पाहता पाहता प्रांते समाधान पावे चित्ते, मग तुटते म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू. झालेले सेवा अजून पुढे काय आहेत महाराज, ते सुद्धा तुम्हाला करतात. असे महाराज सत्य आणि सत्पुरुष दानशाली आज्ञिक तपस्वीवान महात्मे जे असे सत्पुरुष होऊन गेले. ऐसा संत भेटाय वेळा भाग्ययोगे जो अचला वैराग्य सप्रेमळ. ऐसा संत भेटायला आपल्याकडे त्याला पुण्य लागत. नेनो कोण भक्त पण नेनो तुमचे मेहमान, कोण तप कोण साधना, कोणी जन्मी आपण एवढं मोठं तपश्चर्या केली होती, कोण्या जन्मामध्ये असं कोण म्हणतंय.
नामदेवराय म्हणतात मला काय झालं, मला ज्ञानेश्वर महाराज भेटले. मग ते म्हणतात ज्ञान कोण भक्तपणा ज्ञानतम ते मान कोण तप कोण साधना हे कोणी जन्मी केले होते असे मला ज्ञानेश्वर महाराजांनी भेट दिले. झाले असे असं संत सत्पुरुष जगामध्ये एखादा वेळा सत्य आणि जगामध्ये भरपूर स्त्रिया आता, पण सर्व स्त्रिया पतिव्रता राहताना सांगता येत नाही. एखादी पतिव्रता असते तर एखादा सत्पुरुष आहे ते तर जगात चालले झाले सेवा. मग अर्जुने म्हणतले पुढे ते दंडवत घातले, तुम्हाला मग दंडवत घातला, पाहता पाहता प्रांते समाधान पावे ते न समाधान सांडे असे सानुरागे ते नमन केले पंडसते. मग पुढते म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू किंबहुना या परी नमन केले सहस्रवरी की पुढते म्हणे श्री हरित सन्मुख नमो. झालेले सेवा. बोलणे मागवते ओसरले म्हणजे काय झालं, ठेवून नाही द्यायचं म्हणायचं. काय म्हणायचं, तुमचं आमचं बोलणं संपलं आता. बोलणे मागवते ओसरले, जेणेकरून आपल्या देवाचं नाव आलं, जेणेकरून तोंडात आलं पाहिजे असं बोलायचं. झालेली सेवा तो मग महाराजांच्या चरणी अर्पण. तुम्ही संत माझ्या कडा देठीचा कराल बहुडा तरी तो माने एवढा होईन मी किंबहुना असे महाराजांचं भजन फार होतं.
दिठीचा कराल
अजून एक दोन तीन प्रमाण सांगतो माझ्या सेवामध्ये. महाराज ठिकाणी नम्रता होती बरं का. भजन ना नमन ते नम्रता महाराज होते ना, त्यांच्या ठिकाणी खूप नम्रता होती, खूप नम्रता. नवीन त्यांना कोणी देव दिसायचं तर महाराजांनी खूप चांगलं सांगितलं. त्यांचे भजन चांगले बघा महाराजांचं. त्यांना सांग संध्याकाळी चाल सांगा लय भारी म्हणतात ते. ते ते नाही का ज्ञानाची दिवाळी करतात महाराज सर्वांना. ते ते गेले होते आगडवाला, त्या लोकांना खूप आनंद वाटला, त्याने खूप कौतुक केलं महाराजांचं. ते मग नमन ते नम्रता महाराज कोणाचे गुणदोष बघत नव्हते बरं का. सर्वभूती दयावती महाराजांची. ते ना नामदेव महाराज तीन तीन गुण त्याचे पैसे तवा त्याला का साधू म्हणतात, त्याला त्याला कोणतं साधू म्हणतात का, त्या साधू असावं त्याला सर्वभूती दया असावी, सर्वभूती करुणा. जे ते मेथू पण मावळला, मग महाराजांच्या ठिकाणी मेथू मावळा, हे माझा मुलगा आहे, हे माझं असं आहे, हे काही नव्हतं महाराजांच्या ठिकाणी. सर्व त्यांना समदृष्टी होती महाराजांची. तसे सर्वभूती दया त्या महाराजांना मी पण मावळता. महाराज दुसरी होता नमन ते नम्रता न दे गोंदोष. महाराज कोणा गोंदोष बघत नव्हते का ते साधू म्हणलं का ते कोणा गोंदोष न व्हायचे. ते ब्रह्मनिष्ठा राखायची बुद्धिनिष्ठ आत्मज्ञान ब्रह्मते भावे आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे तत्पर असे आपण कोणा गोंदोष पाहिले तर आपले काय होतं, आपले ब्रह्मनिष्ठा खलस होते. त्याच्या कारण महाराज कोणा गोंदोष बघत नव्हते कधी. आले का ते प्रेमाने या त्यांचे असे होते. आणि दुसरे का मग साधू झाला पण त्याला भजन आवडलं पाहिजे. भजन त्या नाव आहे वाटे माझं घोडं ते काबड बाया म्हणा. आज झालेल्या सेवा सद्गुरूच्या चरणी अर्पण करून तुम्ही प्रभू तुम्ही सुखामृताचे म्हणून ज्ञानेश्वर महाराजांची भाषा आपल्याला शिकले पाहिजे बोलण्याचे. जरी थोडं बोला माणसाने, जरी परमाने एवढे संजीवन मजोडे गाडावर मळे आता, पण ते काय जीवन थोडंच करतात का? जरी थोडी थोडी मळे आली संजीवनी, ते काय करते माणसाला, मेलेल्या माणसाला उठीते. गाडावर मळ्याला काय ते थोडे उठते. त्याला पंढरी गावावर ठेवूनच.